नमस्कार, दीपाली's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी चिवडा मसाला कसा तयार करायचा. विकत न आणता घरीच आपण चिवडा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे इथे घेतली आहे सोप, त्याचबरोबर त्याच चमच्याने 4 चमचे इथे धणे घेतले आहे आणि 2 चमचे जिरे घेतले आहे. तसेच 4 चमचे इथे साखर घेतली आहे आणि चिमूटभर 2 चिमूट इथे हिंग घेतला आहे आणि पाव चमचा हळद. त्याचबरोबर इथे आता आपल्याला घ्यायचे आहे 4 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. यामुळे छान रंग येतो आपल्या चिवड्या मसाल्याला. आणि इथे घेतला आहे मी 2 चमचे चाट मसाला. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबूसट किंवा लिंबूसट आणि आमसूल पावडर हे 2 मिक्स करून घ्यायचे आहे, जर चाट मसाला नाही घेतला तर. आता हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक असं थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी मीठ घालायचे राहिले होते, मीठसुद्धा इथे घालून घेतलं आहे. आता हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि छान मिक्स करून घेते. त्यामध्ये थोडीशी काळे मीठ आपल्याला चिमूटभर टाकायचे आहे, त्यामुळे छान आणखी टेस्ट येते या मसाल्याला. अशा प्रकारे घरच्या घरी आपण चिवडा मसाला तयार करू शकतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हा आपला चिवडा मसाला इथे तयार आहे.